फुलपाखरू एक भयक अमावस्येची आकाश काळे होते आणि एकही चांदणी उपस्थित नव्हती रात्रीचे वाजले होते जुन्या बसचं घरघर करणारं इंजिन थरथरत थांबलं आणि दामोदरने आपले पोते पाठीवर घेतले आणि बसमधून उतरला स्टॉप पासून त्याच्या गावातलं घर फक्त पंधरा मिनिटांच्या अंतरावर होतं दामोदरचे छोटे किराणा दुकान होते दिवसभर शहरात माल खरेदी करून तो आता परत आला होता पाठीवर गाठोड्यासारखं पांढरं कापडी पोतं हातात टॉर्च आणि खिशात आपल्या मुलीसाठी म्हणजे टीनासाठी छोटं खेळणं सेलवर चालणारं बटन दाबल्यावर उडणारं रंगीबिरंगी फुलपाखरू ज्याला पाहून त्याची दोन वर्षाची मुलगी हसत हसत आनंदाने नाचेल हे त्याला माहीत होतं दामोदर रस्ता चालू लागला तो शहरातून नेहमी माल आणायचा परंतु आज जरा त्याला जास्तच उशीर झाला होता रस्त्यावर एकही माणूस नव्हता थंड वारा सुटला होता आणि पायवाटेच्या दोन्ही बाजूला दाट झाडं होती पानांचा सळसळता आवाज आणि दूरवरून कधी मधी एखाद्या घुबळाचा घोगरा आवाज दामोदरने टॉर्चचा प्रकाश पुढे टाकला झाडांच्या सावल्या रस्त्यावर अस्ताव्यस्त पसरल्या अर्धा रस्ता पार झाल्यावर तो त्या ठिकाणी पोचला जिथं त्यानं जुन स्मशान जा लागायचं गावातल्या लोकांमध्ये अफवा होती की त्या स्मशानाजवळून जाताना जा रात्रीच्या वेळी अतृप्त आत्मी एकट्या चालणाऱ्या व्यक्तीला चकवा बसवतात भ्रमिष्ट बनवतात फक्त एखादा दुसरा दीठ मनाचा व्यक्ती त्यातून सही सलामत सुटतो म्हणे पण दामोदर या गोष्टींवर फारसा विश्वास ठेवत नव्हता आणि मला सांगा विश्वास ठेवला किंवा नाही ठेवला तरी आज त्याला या रस्त्यावरून चालणे भाग होतेच स्वतःला दिलासा देत तो मनात मनाला लोक काहीही सांगतात मनाचा खेळ असतो हा विविध डॉक्टर आणि सायंटिस्ट हेच सांगतात की भूत वगैरे सगळं खोटं असतं भूतबीत सामने आया तो देख ले गे उसको, असे मुद्दाम तो मोठ्याने ओरडला आणि तेवढ्या टॉर्चचा प्रकाश मंद झाला फडफड आवाज आला आणि प्रकाश बंद झाला आणि तिकडे त्याच्या खिशातील मोबाईल एखाद्या मरणाऱ्या किड्यासारखा वळवळ करून भयंकर पद्धतीने व्हायब्रेट होऊन आपोआप स्विच ऑफ आप झाला या प्रकारामुळे घाबरून त्याने मोबाईल बाहेर काढला आणि स्विच ऑन करण्याचा प्रयत्न केला पण तो ऑन होतच नव्हता शेवटी त्याने नाद सोडला आणि मोबाईल खिशात ठेवून दिला अरे बापरे हे काय झालं मोबाईल बंद आणि टॉर्च पण बंद दामोदरने हाताने टॉर्चवर जोरजोरात जो ठोकले पण प्रकाश आला नाही शेवटी त्याने टॉर्च पण दुसऱ्या खिशात ठेवून दिली त्याचवेळी झुडपातून घुस घुस असा आवाज आला जण एखाद कष्टाने श्वास घेणारं जनावर गुरगुर करत होतं दामोदरचे लट पाय लटपट कापू लागला थंड हवेतही त्याला घाम आला त्याने चालण्याची गती वाढवली पण वाट जशी पुढे गेली तसं त्याला वाटायला लागलं की हा रस्ता काहीतरी वेगळाच आहे झाडं एकसारखी दिसत होती पायवाट गोल फिरते असं भासत होतं काही मिनिटातच दामोदरला कळलं की तो जागेवरच फिरतोय त्यानं ओळखीचा खडक पाहिला तोच खडक तो दहा मिनिटापूर्वी तो ओलांडून गेला होता हे काय चाललंय तो स्वतःशी पुटपुटला चकवा पाठीवरचे पोते हळूहळू जड होत चालले होते पोत्याचे वजन वाढतच गेले त्यामुळे त्याला वेगाने चालता येईना शेवटी त्याने पोते खाली ठेवले आणि दीर्घ श्वास घेत एका झाडाखाली बसला थोड्या वेळाने मागून कोणीतरी हळू आवाजात हाक मारली दामोदर आवाज अपरिचित होता तो दचकला मागे वळला आणि व झाडाकडे पाहिले पण तिथे कोणी नव्हतं फक्त पांढऱ्या धुक्याचा हलका पडदा हवेत तरंगत होता आणि झाडांच्या फांद्यामधून दोन लाल टिपके चमकत होते जणू पक्ष्यांचे डोळे त्याने घाबरून जडपोते उचलले आणि पुन्हा चालायला सुरुवात केली पोते जड होते पण निलाज नव्हता गुडघे दुखायला लागले पायात गोळे आले एका झाडाजवळ जा येताच स्मशानाकडून वेगाने येणाऱ्या वाऱ्याने राखेसारखा धूर सोबत आणला आणि त्याच्या चेहऱ्या चेहऱ्यावर उडवला त्या धुरात त्याला एक भयानक चेहरा दिसला डोळे काळे होते आणि ओठांवर भयानक हसू होते आता मात्र त्याची सहनशक्ती संपली त्याने पोते त्या झाडाकडे ठेवले पैशांचे नुकसान होणार होते पण जीवापेक्षा पैशाचं काय मोल पोते तिथे सोडून तो घाबरून पळू लागला पण कितीही पळला तरी रस्ता संपत नव्हता दरवेळी ते झाड ओलांडल्यावर पुन्हा तेच झाड दिसायचं तिथे त्याचे पोते ठेवलेले दिसायचे जणू वेळ थांबली होती जागा फिरत होती आणि तो स्वतःच या चक्रात अडकला होता त्याच्या मागे मागे तो राखेचा धूर पाठलाग करत होता पुन्हा ते झाड आलं आणि तिथे ठेवलेल्या त्याच्या त्या पोत्याला ठेस लागून अंधारात धडपडला पडला खिशातून रंगीत फुलपाखरू जमिनीवर पडलं जमिनीवर पडलेलं असताना त्याला दिसलं की ते फुलपाखरू चकाकत होतं जणू फुलपाखरांचे डोळे त्याच्याकडे बघत होते ते अचानक उडायला लागलं ला। दूर झटकून दामोदर उठून उभा राहिला आता फुलपाखराच्या पंखातून फडफड आवाज येऊ लागला आणि तो आवाज इतका मोठा झाला की त्याच्या कानाला तो असह्य झाला पोते गेले तर गेले पण कमीत कमी फुलपाखरू तरी हातचे जायला नको तिने छकुलीसाठी तिच्या आनंदासाठी मला फुलपाखराला पकडायलाच हवे असे म्हणून त्याने ते फुलपाखरू पकडण्याचा आटोकाट प्रयत्न केला पण ते त्याला हुलकावणी देत गेले तसेच त्याच्या चेहऱ्याच्या अवतीभोवती सर्व बाजूंनी राखेचा धूर पसरला त्यामुळे काही वेळ त्याला दिसेनासे झाले शेवटी ते फुलपाखरू झाडावर जाऊन बसले फुलपाखरांच्या पंखांचा फडफड आवाज खूपच मोठा झाला शेवटी त्याने कान झाकून घेतले डोळेही बंद केले कारण आता चे, केले। त्या राखेच्या धुराने अकराळ विक्राळ चेहऱ्याचे रूप धारण केले नाकात धुराचा विचित्र वास असह्य झाला त्यामुळे त्याने थोडा वेळ श्वास घेणे बंद केले अचानक आवाज बंद झाला राखेच्या धुराचा वास येणेही बंद झाले फुलपाखरू झाडावर बसलेले असल्याने ते पकडणे शक्य नव्हते कसल्यात तरी अमानवी घटना घडत होत्या गावातले लोक सांगतात ते खरे आहे की काय आता त्याने मनाशी एक निश्चय केला फुलपाखरू गेले तर गेले फक्त इथून जिवंत घरी जायचे ऊन लागू नये म्हणून डोक्यावर बांधायचा मोठा पांढरा रुमाल त्याने खिशातून बाहेर काढला त्याची घडी करून पट्टी बनवली आणि डोळ्यांवर पट्टी बांधूनच चालणार होता टॉर्च चालत नाही आणि आकाशातून पावसाऐवजी अंधार धारा बरसत होत्या मग उघड्या डोळ्यांनी अंधारात अभद्र गोष्टी पाहण्यापेक्षा डोळ्यांवर पट्टी बांधून चाललेलं बरं असे ठरवून तो पुढे पुढे चालू लागला कुठे धडकलो तरी हरकत नाही पण मी आता डोळ्यावरची पट्टी काढणार नाही कारण चकव्यामुळे पुन्हा पुन्हा तेच तेच ठिकाण आल्यावर जी भीती निर्माण होते त्या भीतीपासून आता सुटका होईल कधी ना कधी तरी सकाळ होईलच ना असा ठाम निश्चय करून तो वेगाने चालू लागला पुढची पायवाट सरळच होती डोळ्याला पट्टी बांधलेल्या अवस्थेत अवस्थेत तो पळत राहिला पप्पा मागच्या बाजूने आवाज आला दामोदर अचानक पळता पळता थबकला ही ना इथे अहो पप्पा माझे फुलपाखलू तुम्ही विछल विचलू नका ते झालावल बचले आहे त्याला पकला नाही हा भ्रम आहे मागे माझी मुलगी नाही अशी मनाची समजूत करून तो आणखी वेगाने पुढे पुढे चालू लागला आणि पळायला लागला पप्पा मी ते फुलपाखलू पकलायला झालावलं चढले पण ते वल उंच उलाले पप्पा वाचवा मी झालावलून खाली पडले आहे पण हा आवाज तोंडात बोळा कुंभून बोलल्यासारखा वाटत होता एका क्षणी त्याला की डोळ्यावरची पट्टी काढून मागे वळून बघावे पण त्याने त्याने तिच्या मनात मनात दाबली दाबली ती इच्छा आणि घाबरून तो अक्षरशः पिसाटल्यासारखा वेगाने पळत सुटला आणि पुन्हा ते झाड आलं त्याने ठेवलेल्या जड पोत्याला अडकळून तो जोराचा हवेत उडाला आणि झाडाला जोरात चेहरा नाक आणि डोके आपटले जाऊन खाली एका दगडावर पडला आणि गतप्राण झाला ते झाड होते आने ते एका बसुन फड़ होते जिथे त्याचे पोते ठेवलेले आणि झाडावर ते फुलपाखरू एका फांदीवर बसून पंख फडफडवत होते पप्पा झालावर फुलपाखरू बसले पप्पा झालावर फुलपाखरू बस बश, बसले झोपेटीना बडबड करत होती हे ऐकून दामोदरची वाट बघत झोप लागलेली दामोदरची पत्नी दामिनी दचकून जागी झाली तेव्हाचा फोन लावते आहे पण यांचा फोन स्विच ऑफ काय येतो आहे याची तिला आधीच काळजी वाटत होती आणि आता ही टीना बडबड करते आहे आधीच आज अमावस्या आहे आणि तशा त्यांना उशीर झाला तिने टीनाला हलवून जागे केले टीना जागे झाली पलंगावर उठून बसली आणि डोळे चोळत मोठ्याने रडू लागली तेवढ्यात दरवाजावर जोरात टकटक झाली टीना बेटा मी आलोय ग हवेत उन्हाला फुलपाखलू आणलं मी माझ्या छकुलीसाठी डाल उगल बाला रडायचे थांबून आनंदाने टीना छकुलीने बेडवरून खाली उडी मारली आणि माझा पप्पा आला माझा पप्पा आला असे म्हणत ती दार उघडायला धावली तेवढ्यात घरातल्या गड्याने बाराचे ठोके दिले आणि टीनाने दार उघडलं समाप्त